माझी एक फ्रेंड आहे, तिचा विचित्र फोटो आहे. तो नको दाखवायला, मला मारून टाकेल ती. <laughs> बापरे! पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव फोटोज आहेत.
अ, शेवटचा कुठला एक फोटो क्लिक केलेलास तू? युजलेस एक ॲप असतात बघ, जे आपण विनाकारण ठेवलेली असतात.
खूप आहेत, खूप आहेत.
ओके.
नको आता त्या ॲपचं नाव.
आणि <laughs> I know.
<laughs> एक सांगेन, ब्ली- हे दोघे आहेत ते. यांनी का फोन मध्ये माझा फोटो काढला माहिती नाही मला. मी असंच रॅन्डम घरी गेल्यावर मला दिसला फोन. नाही उचलणार.
हॅलो.
अरे हॅलो,
हॅलो, बोल की.
ऐक ऐक, <laughs> लाऊडस्पीकरवर आहे फोन आणि एका इंटरव्ह्यू मध्ये आहे.
हा. हा.
त्यांनी मला फोन त्यांनी मला विचारलं होतं की असा कुठला व्यक्ती आहे जो कधीच तुमचा फोन उचलत नाही.
So hi Monika.
Hello.
अ, आज आपण बघणार आहोत की अ, तुझ्या फोनमध्ये काय काय सिक्रेट्स आहेत.
Okay.
What's on my phone ह्या सेगमेंटचं नाव आहे. तर रेडी आहेस?
येस.
ओके. तर अ, तुझा होम स्क्रीन आणि लॉक स्क्रीन वॉलपेपर कोणता आहे?
Good things are going to happen असा आहे. सेम आहे लॉक स्क्रीन आणि होम स्क्रीन.
फोनमध्ये ना एकूण अ, किती फोटोज आहेत तुझ्या?
फोटोज, एक मिनिट हं. बापरे! पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव फोटोज आहेत.
अ, शेवटचा कुठला एक फोटो क्लिक केलेलास तू?
शेवटचा फोटो आजच सकाळी एक सिक्वेन्सला राऊंड राऊंड ट्रॉली लावली होती, त्याचा फोटो आहे. ॲक्च्युली कॉन्स्टेबलमध्ये मी खूप सगळ्यांच्या मागे लागले की एकदा राऊंड ट्रॉली लावा, मला शूट करायचं आणि नाही आला तसा प्रसंग. तर आज ती ट्रॉली लावली होती आणि मी मुद्दाम फोटो काढून टाकला, येस मला राऊंड ट्रॉली मिळाली म्हणून.
शेवटचा कुठला व्हिडिओ बघितलेलास तू? सोशल मीडियावर कुठेही असेल.
हां, Instagramला रॅन्डम बघितला असेल कुठलाही.
ओके. अ, कुठला ॲप नवीन अ, आत्ता असं लेटेस्ट डाउनलोड केलं आहेस का?
हो, कालच मी एच डी एफ सीचं बँक मोबाईल नेट बँकिंगचं ॲप डाउनलोड केलंय कालच.
ओके. शेवटचं WhatsAppवर चॅट कोणाचं झालेलं?
ओके, बघायला लागेल. आत्ताच एक मिनिटापूर्वी सासूबाईंबरोबर झालेला आहे चॅट. आहेत काही गोष्टी सांगत नाही.
येस, येस. नाही, नो प्रॉब्लेम. Instagramवर शेवटचं सर्च काय केलंयस?
एक मिनिट.
Priyanka Chopra. <chuckles>
Active group असतो ना आपला एक अ, WhatsAppवरती एक कुठला तरी, तर तो कुठला आहे तुझ्याकडे?
फॅमिली म्हणजे पूर्ण माझ्या आईकडची, माझ्या बाबांकडची दोन फॅमिली ग्रुप्स आहेत. सदा ऍक्टिव्ह असणारे हेच दोन ग्रुप्स आहेत.
अनरीड मेसेज किती आहेत?
Unread message one forty nine.
वाह! सर्वात असं नाही क्रीन्स अ, स्क्रीनशॉट आहे का? म्हणजे स्क्रीन रेकॉर्डिंग आहे का?
स्क्रीन रेकॉर्डिंग नाही, स्क्रीनशॉट आहे.
हं.
आणि तो <chuckles> तोच बँक अकाउंट जे मी मोबाईल नेट बँकिंग चालू केलं त्याचा आहे.
ओके.
मला पासवर्ड्स लक्षात राहत नाही, तर तो स्क्रीनशॉट आहे जो मी दाखवू शकत नाही.
ओके. <laughs> एक अ, आठवणीचा स्क्रीनशॉट असतो बघ. त्याच्याकडे ना आपली एक काहीतरी खास आठवण आहे. तर तो कुठला आहे?
अच्छा. स्क्रीनशॉट असा नाहीये ऍक्च्युली. नाही गं असं काय.
नाहीये. मोस्ट यूज्ड इमोजी कोणती आहे? की जे तू वापरतेस नेहमी?
मोस्ट यूज इमोजी हसतानाचे, म्हणजे डोळ्यातून पाणी येतंय आणि ते ते वालं.
हं. फनी मीम्स आहेत का असं काही इथे सेव्ह केलेले किंवा काही? Again screenshot.
Screenshot हं. माझी एक फ्रेंड आहे, तिचा विचित्र फोटो आहे. तो नको दाखवायला, मला मारून टाकेल ती. <chuckles> नाही, असं काही नाहीये.
ओके. मोस्ट यूज्ड ॲप कोणतं आहे?
Instagram.
Okay. किती वेळा साधारण एक अनलॉक होतं दिवसातनं फोन?
शंभर वेळा जास्तच.
<chuckles> युजलेस एक ॲप असतात बघ, जे आपण विनाकारण ठेवलेली असतात.
<chuckles> खूप आहेत, खूप आहेत.
ओके.
नको आता त्या ॲपचं नाव.
आणि <laughs> I know.
<laughs> एक सांगेन, ब्लिंकिट आहे.
हां.
म्हणजे ते खूप युजफुल आहे, पण आम्ही जिथे राहतो तिथे ते चालत नाही, त्यामुळे ते सध्या युजलेस आहे माझ्यासाठी.
हां. ओके. <laughs> अ, एक ॲप असं वाटतंय की तुला ते डिलीट करायचंय. ठीक आहे. पण अ, जे तू अजूनपर्यंत केलेलं नाहीये. Don't worry me
सगळे शॉपिंग ॲप मला डिलीट करायचे आहेत. खूप विनाकारण पैसे खर्च होत आहेत त्यामुळं.
नको करू.
त्यामुळे ते मी केले नाही आहेत, पण ते करायचे आहेत.
नको करू, ठेवून दे, नंतर होतील. <chuckles> आणि अ, एक शेवटचं एक अ, कुठलं एक साँग ऐकलेलंस? मोबाईलमध्ये.
हम्म. अ, आयुष्मान खुरानाचं नज्म नज्म. Sorry.
Okay. Previous chat तू आत्ता सांगितलंसच.
हम्म.
एक रिमाइंडर असतो ना आपल्या एक फोनमध्ये कुठला महत्वाचा, तो कुठला असेल?
हो, सासूबाई.
सांगण्यासारखा आहे का?
हो आहे ना, ई एम आय चालू आहे फोनचा. <laughs> त्याचा रिमाइंडर येतो एक दिवस आधी.
ओके. एक अ, एक मो फोन सॉरी एक फोटो असतो आपल्या फोनमध्ये, की ज्याच्याबद्दल एक स्पेशल आठवण असते आपली. व्हिडिओ पण असू शकतो तो.
आठवण.
तो कुठला आहे?
हम्म. तो सापडत नाहीये तो मला, पण आहे एक.
आणि एक असा फोटो की अ, उगाचच ठेवलाय, हे कारणच नाहीये.
हम्म, तो दाखवते. तो अगदीच रिसेंट आहे.
हां. हं.
म्हणजे मला कळालं नाही की हा फोटो माझ्या फोनमध्ये काय करतोय.
हं.
जो दोन लोकांनी खूप आगाऊपणा करून, आयफोनचं कसं आहे साईडून स्लाइड होतं ना कॅमेरा, तो काढून ठेवला होता माझ्या फोनमध्ये फोटो.
हं. करेक्ट.
दाखवते. हे दोघे आहेत ते. यांनी का फोनमध्ये माझे फोटो काढला माहिती नाही मला. मी असंच रॅन्डम घरी गेल्यावर मला दिसला हा फोन. तर हे दोघे आमचे एडी आहेत. हा ऋषी आहे आणि हा जोशी आहे. या लोकांनी आगाऊपणा केला. मी त्यांच्याजवळ फोन ठेवायला दिला होता माझा.
ओके. आता एक फोनमध्ये अ, तुझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये एक अशी व्यक्ती असेल, की जी वेळेवर कधीच फोन रिसीव्ह करत नाही. तर तिला तुला या क्षणी आता कॉल करायचा आहे आणि जो स्पीकरवर ठेवायचा आहे. ओके.
ओके, माझा भाऊ आहे जो माझा कधीच फोन रिसीव्ह करत नाही वेळेत.
हां.
बघूया आज उचलतो.
हं.
नाही उचलणार.
हॅलो.
अरे हॅलो,
हॅलो, बोल की.
ऐक ऐक, <laughs> लाऊडस्पीकरवर आहे फोन आणि एका इंटरव्ह्यू मध्ये आहे.
हा. हा.
त्यांनी मला फोन त्यांनी मला विचारलं होतं की असा कुठला व्यक्ती आहे जो कधीच तुमचा फोन उचलत नाही.
<laughs>
<laughs> तर मी तुला का उचललास आज, काय अशी बुद्धी सुचली तुला? <laughs> आ?
अगोदर मेसेज तर करायचं उचलू नको म्हणून.
गप्प बस. ठीक आहे, उचलत जा असं नेहमी फोन.
बरं, काय कुठे आहे?
आहे शूट वरती.
बरं, बरं, ठीक आहे. आता परत उचलत नाही बघ.
चल बाय. ए उचलत जा. बाय.
हा.
<laughs>
उचललाय त्याने फोन. बापरे, आज काय. <laughs>
ओके. आणि yes, that's it. Thank you so much.
Thank you. Thank you.